आम्ही आणलेली माणसं ही भाडोत्री नाही आहेत. ही सर्व सर्व माणसं आमची मनाची जुळलेली, आमच्या मताशी जुळलेली, आमच्या विचाराशी जुळलेली खरी माणसं आहेत. पहिल्या मिटिंगात 3-3 कॅबिनेट मंत्री, 4-4 कॅबिनेट मंत्री आणि सभेला गर्दीच नाही, खुर्च्या उचला रे उचला सांगायचे संदेश गेले. ही वस्तुस्थिती एका बाजूला आणि ही वस्तुस्थिती एका बाजूला. उघडा डोळे आणि आपल्या समोरचे उमेदवार खासदार झाले. पहिल्यांदा 13 दिवसात खासदार झाले आणि दुसऱ्यांदा लोकांची इच्छा नसताना झाले. निष्क्रिय खासदार एका बाजूला, आपला माणूस आपल्यासाठी हा बाजूला. विचार करा. त्यांना आता मनामध्ये ठरवलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, मी गावागावात जातो, जनतेमध्ये भेटतो. काल मी 2 दिवस नेवासे तालुक्यात गडाख साहेबांनी साहेब एक नियोजन आयोजित केलं होतं. 2 दिवसामध्ये 42 गावांना मी भेटलो. आमच्या जवळ बरोबर 50 ते 60 कार्यकर्ते होते आणि आम्ही प्रत्येक गावात जाऊन विचारायचो, खासदार आले का, खासदार भेटले का, खासदार दिसले का? एकही माणूस सांगत नव्हता आम्ही पाहिलेच नाही, गावात आलेच नाही. अरे बापरे! आणि एक गाव नाही, एक माणूस नाही, 42 गावातली माणसं बोलत होते. मी खोटं बोलत नाही, ही रियालिटी सांगतोय मित्रांनो. या मतदारसंघामध्ये ह्या 10 वर्षामध्ये जो माणूस गावामध्ये गेलाच नाही, भेटलाच नाही, अशा प्रकारचा निष्क्रिय खासदार एका बाजूला. कामं, अहो आता एवढ्या कामाच्या पाट्या लावल्यात, बोर्ड लावलेत आणि हे मीच केलं. अरे ते सरकारचंच काम होतं, सरकारने आणलं, माझंच काम. जे या गोष्टी बजेटमध्ये ठरल्या जातात, ज्या योजनेमध्ये ज्यांचा अंतर्भाव असतो ते तुमचं नसतं, ते सरकारला ते करावंच लागतं. आणि अशा प्रकारचा आव आणून खोटं बोलायचा प्रयोग प्रत्येक गावामध्ये चालू आहे. ते 2-3 गोष्टी माझ्याबद्दल बोलतात, सांगितल्या पाहिजे. खासदार निधी माझ्या काळात मी काय वापरला नाही. अहो महाशय, प्रत्येक गावामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांची पाटी आहे कामाची, तुम्हाला मी दिसेल.
तुमच्या आता पाट्या दिसत नाही, पण मला आता काही गावात असं ऐकायला मिळालं की पैसे दिले पण यांचं कामही दिसत नाही आणि पाटी दिसत नाही, याची चौकशी झाली पाहिजे. मी जाहीरपणे या सभेमध्ये बोलतो. हे पार्सल आता मुंबईलाच पाठवायचं आहे मित्रांनो, हा पण इथे करून जायचा आहे. देवासमोर नारळ फोडलेला आहे, नारळ फोडून साहेब आणि मी इथे आत आलेलो आहे आणि देवालाही साकडं सांगितलं आणि तुम्हालाही साकडं घालतो, हे पार्सल आता या ठिकाणी राहणार नाही, हे मुंबईला पाठवायचं आहे. ते म्हणतात माझ्याबद्दल अनेक गोष्टी अशा अफवा पसरवण्याचा प्रयोग करतायत. त्यांना वाटलं मिळेल का काही, मिळेल का काही, मिळेल, काहीच मिळणार नाही, काहीच मिळणार नाही. उलट उद्या या माणसाला, दारू विकणाऱ्या माणसाला आणि डान्स बार माणसाला आम्ही इथे हिंडू देणार नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. डान्स बार चालवणारा आणि दारू विकणारा कसा असतो ते तुम्हाला माहीत आहे. आमच्या आया बहिणी, माता भगिनी इथे त्याला फिरू देणार नाही, ते लक्षात ठेवा. पुन्हा जर या पद्धतीनं जर वागलात तर.